प्रत्येकाला आपली दिवाळी कुटुंबासह साजरी करायची असते. नौदलाचे जवान माझं कुटुंब असल्यानं मी दिवाळीसाठी तुमच्यात उपस्थित असल्याचं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोवा कारवार तटाजवळ आयएनएस विक्रांतवर दिवाळी साजरी केली. पंतप्रधानांनी यावेळी नौसैनिकांना मिठाई भरवली. पंतप्रधानांच्या भेटीमुळे नौसैनिकांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. काही हवाई प्रात्यक्षिकही यावेळी सादर करण्यात आली.
वतन के गुरूर की कसम सिंदूर की, उठा तिरंगा सीने में जब जल थल नभ में पुकार हुई, सिंदूर की लाली चमक उठी, प्रतिशोध की सीमा पार हुई। तन घनन घनन तन घनन घनन तन घनन घनन तन घनन घनन।
तिरंगा लहराया ऊंचा, देश की जीत और शान हुई। सिंदूर की कीमत उस दिन हर आतंकी को भान हुई।
पंतप्रधान कालच आयएनएस विक्रांतवर दाखल झाले आणि त्यांनी आज नौसैनिकांना संबोधित केलं. पंतप्रधानांनी आपल्या भाषणात देशाच्या सर्व सैन्य दलांचा गौरव केला, तसंच देशाचं सैन्य सामर्थ्य अधोरेखित केलं.
भारतीय नौदलानं निर्माण केलेला दरारा, भारतीय हवाई दलानं दाखवलेलं असाधारण कौशल्य आणि भारतीय लष्कराचं शौर्य तसंच सर्व सुरक्षा दलांमधल्या अतुलनीय समन्वयानं ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानला गुडघे टेकायला तात्काळ भाग पाडल्याचं सांगत पंतप्रधानांनी तिन्ही दलांचं अभिनंदन केलं.
भारतीय वायुसेना द्वारा दिखाए गए अद्भुत कौशल ने, भारतीय सेना की जांबाजी ने, तीनों सेनाओं के जबरदस्त समन्वय ने ऑपरेशन सिंदूर में पाकिस्तान को इतनी जल्दी घुटने टेकने पर मजबूर कर दिया था।
गेल्या 11 वर्षात संरक्षण उत्पादनात 3 पटीनं वाढ झाल्याचं सांगत जगात भारताला आघाडीचा संरक्षण निर्यातदार बनवण्याचं आपलं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. वर्ष 2014 पासून 40 स्वदेशी युद्धनौका आणि पाणबुड्या नौदलाला देण्यात आल्या आहेत. आजच्या घडीला दर 40 दिवसांनी एक नवीन स्वदेशी युद्धनौका किंवा पाणबुडी नौदलात समाविष्ट केली जात आहे. भारतानं ब्राह्मोस आणि आकाशसारख्या क्षेपणास्त्रांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये त्यांची क्षमता सिद्ध केली आहे. जगभरातील अनेक देश ही क्षेपणास्त्र मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. संरक्षण निर्यातीत वाढ झाल्याच्या यशात देशातल्या संरक्षण स्टार्टअप्स आणि स्वदेशी संरक्षण कंपन्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे, असं ते म्हणाले. आपलं विज्ञान, आपली समृद्धी आणि आपलं सामर्थ्य मानवतेची सेवा आणि संरक्षणासाठी असल्याचं त्यांनी सांगितलं.
हथियार और उपकरण एक्सपोर्ट करने की क्षमता बिल्ड कर रहा है. हमारा लक्ष्य है कि भारत पूरी दुनिया के टॉप डिफेंस एक्सपोर्टर देशों में शामिल हो. पिछले एक दशक में हमारा डिफेंस एक्सपोर्ट 30 गुना से अधिक बढ़ गया है और सफलता के पीछे हमारी बहुत बड़ी भूमिका डिफेंस स्टार्टअप की है.
भारतीय नौदल हिंद महासागराचं संरक्षक आहे. आजच्या काळात देशाच्या अर्थव्यवस्था आणि प्रगती सागरी मार्गावर अवलंबून असून जागतिक स्थैर्य राखण्यात भारतीय नौदल महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. INS Vikrant 21व्या शतकातील भारताच्या परिश्रम, प्रतिभा, प्रभाव आणि प्रतिबद्धतेचं प्रमाण असल्याचं प्रतिपादन मोदी यांनी यावेळी केलं. ज्या दिवशी भारतानं स्वदेशी INS विक्रांतची निर्मिती साध्य केली त्या दिवशी भारतीय नौदलानं गुलामीच्या मोठ्या प्रतीकचिन्हाचा त्याग केला होता. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा असलेला नवा ध्वज नौदलानं स्वीकारला होता, याची आठवण पंतप्रधानांनी करून दिली.
हमारी नेवी ने छत्रपति शिवाजी महाराज की प्रेरणा से नया ध्वज अपनाया था. छत्रपति शिवाजी महाराज की, छत्रपति शिवाजी महाराज की, छत्रपति शिवाजी महाराज की. साथियों, हमारा आईएनएस विक्रांत आज आत्मनिर्भर भारत और मेड इन इंडिया का बहुत बड़ा प्रतीक है.
सुरक्षा दलांच्या पराक्रम आणि निर्धारामुळे नक्षलवादाची दहशत संपुष्टात आणण्यात यश मिळत असून एकेकाळी नक्षली असलेले आज देशाच्या विकासधारेचा भाग बनत असल्यामुळं पंतप्रधानांनी याकडे लक्ष वेधलं. आज जेव्हा भारत वेगानं प्रगती करत असताना ग्लोबल साऊथमधील सर्व देशांनीही भारतासोबत वेगानं प्रगती करावी यासाठी प्रयत्न करत भारत प्रयत्नशील आहे. आफ्रिकेपासून आग्नेय आशियापर्यंत आपत्ती आणि आपत्तीच्या काळात जग भारताकडे विश्वबंधू म्हणून पाहत आहे असं ते म्हणाले. भारत आज 140 कोटी नागरिकांचे स्वप्न पूर्ण करत आहे. जमिनीपासून अंतराळापर्यंत पूर्वी अकल्पनीय वाटणाऱ्या यशाचे आणि कामगिरीचे साक्षीदार भारतीय नागरिक आहेत असं सांगत पंतप्रधानांनी दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. दिव्यांचा सण दीपावली सर्वत्र.